नमस्कार मित्रांनो, मी तुमचा यूट्यूबर विक्रांत. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आज मराठी सीझनमध्ये एकच शो गाजतोय, तो म्हणजे मराठी बिग बॉस. तर मराठी बिग बॉसमध्ये जे तुमचे आवडते सदस्य आहेत, आज त्यांच्यासाठी आपण खरं ब्लॉग बनवणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला बघण्यासाठी VP VLOGS Baramati या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. तुम्हाला चॅनलला जर आवडत असेल तर तुम्ही पुढच्या लोकांना सांगा सबस्क्राईब करायला. शेजारी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि जर मनापासून तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या आवडत्या सदस्याचं तुम्ही नाव लिहू शकता. जे आता तो सदस्य फक्त लोकांच्या वोटिंगहून फेमस आहे, लोक भरपूर त्याला वोट करत आहे आणि तो सदस्य पुढे चालत आहे. तर बघूया आज आपली जी इथली आपण आता माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला उभा आहे, या ठिकाणी पाहूया की आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळतो लोकांकडून, की बाबा खरंच कोण मनापासून बिग बॉस बघतंय. ह्या गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया. नमस्कार, तुम्ही मराठी बिग बॉस बघता ना?
बघतो.
मराठी बिग बॉसमधला कोणता सदस्य तुम्हाला आवडतो?
सूरज चव्हाण.
बस, सूरज चव्हाण. सूरज चव्हाणच का तुम्हाला आवडतो? म्हणजे त्याला रील्समध्ये बघितलंय का तुम्ही या शोमधनं त्याला तुम्हाला आवडत गेलेला आहे?
रील्समध्ये बघितलेलं.
रील्समध्ये पाहिलं होतं
पहिल्यापासून बारामतीचा आपला.
बरं बरं, एखादा त्याचा डायलॉग वगैरे तुम्ही बोलू शकता का?
नाही.
नाही बोलू शकत. एखादा डायलॉग असेल तुम्हाला आवडत असेल त्याचा, जसं की गोली का धोका, दुसरा अजून काय?
नाही. नाही, हो बोल.
बरं ठीक आहे, चला या कुणा कुणाला बोलायचंय. आता जो मराठीमध्ये जो शो गाजत आहे मराठी बिग बॉस, त्याच्या घरामध्ये जो आपला बारामतीचा सुपरस्टार म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण तो सुपरस्टार होणारच आहे.
हां, हां. हां, हां.
तर तुम्हाला याबद्दल काय सांगायचं आहे?
तर आपल्या बारामतीतला सुपरस्टार सूरज चव्हाण हा पहिल्यापासून सोशल मीडियावर प्रसिद्ध तर आहेच. अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे की तो सोशल मीडियावर सतत ॲक्टिव्ह आणि व्हिडिओ बनवत राहतो आणि त्यातून त्याच्याकडून घ्यावं तेवढं मोटिवेशन कमी, कारण की आपल्या सामान्य घरातला एक व्यक्ती त्या मोठ्या लोकांमध्ये जाऊन पोचतो, चांगला खेळ खेळतो आणि आपल्या सामान्य लोकांना तेथे एक संधी मिळते, त्याबद्दल अभिमान वाटतो आणि त्या संधीचा त्याने चांगलाच फायदा करून घेतलेला आहे आणि चांगल्याच पद्धतीने तो आपलं जी स्किल आहे तो दाखवत आहे.
अगदी बरोबर आहे. तिथं दाखवतोय, बरोबर आहे,
आणि प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही स्किल असतं, त्या स्किलच्या जोरावरती तो आपल्या आयुष्यामध्ये सक्सेस होत असतो. आणि ती माणसाला लाईफमध्ये सक्सेस हे एकदाच पाहिजे असतं आणि तो त्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सक्सेस झालेला आहे.
अगदी बरोबर आहे.
एवढंच बोलेल मी आणि त्याला चांगला खेळ खेळण्यासाठी भावी येणाऱ्या दिवसांमध्ये शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank. तर मित्रांनो, आता आपण माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला आहे. या ठिकाणी पाटील चहा पाहू शकता. नाव पण किती सुंदर आहे, पाटील चहा. सर नमस्कार, तुम्ही मराठी बिग बॉस शो बघता ना?
नमस्कार. हा सर, बघतो ना.
बघतो. बरं, त्या मराठी बिग बॉस शोमध्ये कुठले सदस्य तुम्हाला आवडतात सध्या आता?
सर, बुक्कीट टिंगुळ गोळीगत सूरज चव्हाण.
अच्छा, सूरज चव्हाण. बरं, बघा मित्रांनो, सूरज चव्हाणचं नाव घेतलं की चेहरा किती मोठी स्माईल आली. सूरज चव्हाणबद्दल तुम्ही काय सांगताल?
सर, एकदम क्वालिटीमध्ये त्यांचं नाही का, काय म्हणतो आपण, जे खेळतात ते आपल्याला एकदम मस्त वाटतं. त्यांचं बोलणं वगैरे ते आपल्याला एकदम क्लिअर बोलणं असतं आणि आपल्याला ते एक भारी वाटतं.
अगदी बरोबर आहे,
त्यांचे जे हे असतात, व्हिडिओ वगैरे असतात, ते आपल्याला एक आवडतात, खूप आवडतात.
बरोबर आहे. आणि सूरज चव्हाण तर रील्समध्ये फेमसच आहे, भरपूर फेमस आहे.
फेमसच आहेत, खूप फेमस.
अजून कुठला डायलॉग तुम्हाला आवडतो त्याचा?
तर बुक्कीट टिंगुळ गोळीगत,
आज बरोबर आहे. आणि गोली का धोका, त्यामध्ये तो पुढं गेला.
गोळीगत धोका, QRQZQ.
Yes, SQRQZQ, right. धन्यवाद सर.
ओके.
आपण आता माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला आहे. सर नमस्कार, तुम्ही आता मराठी शो बघतच आहात, तर मराठी शो बघताना तुम्हाला कोणता सदस्य आवडतो घरामधील?
नमस्कार. हां. सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
हां.
बरं, त्याबद्दल जरा थोडं सांगा सूरज चव्हाणबद्दल.
हा सूरज चव्हाण हा गावातनं खेडेपाड्यातनं वर गेलेला माणूस पोरगा आहे.
अगदी बरोबर आहे,
त्यामुळे ते कमी ह्याच्यात म्हणजे रील्स करत करत ह्याच्यात गेला, वर गेला, समोर गेला.
समोर गेला, बरोबर आहे. आता जी सेलिब्रिटी तिथं आहेत, बरोबर आहे, आता ग्रँड फिनाले नेक्स्ट वीकमध्ये होतोय, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय बरं, ट्रॉफी कोण घेऊन जाईल?
हम्म. नाही, सूरज चव्हाण.
सूरज चव्हाणच जाणार. बघा मित्रांनो, सूरज चव्हाणचं नाव घेतलं की चेहरा किती स्माईल येते.
सूरज चव्हाण.
आणि नक्कीच जसं की त्यांनी सांगितलं, सूरज चव्हाण हा खूप गरीब परिस्थितीतनं पुढे गेलेला आहे. जसं की त्याला आई पण नाही, वडील पण नाही, आणि आता जो पहिले तो रील्स करायचा, रील्स करत करत त्याच्या जो तो रील्सवरतीच तो इथं पर्यंत पुढे गेलेला आहे, बरोबर आहे.
हां.
म्हणजे आज ट्रॉफी कोण घेऊन येणार आहे? सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण चव्हाणच येणार.
धन्यवाद. नक्कीच. तर नमस्कार, तुमचं काय नाव?
खेळल्यात. आकाश रामदास वाघमोडे.
बरं, हातात माईक घ्या. सर, तुम्ही मराठी शो पाहता ना?
हा, पाहतो मी.
बरं, मराठी शोमध्ये कोणता सदस्य तुम्हाला आवडतो?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. सूरज चव्हाणचा या अगोदर तुम्ही रील्स बघितल्यात का?
हो, खूप बघितले ते.
खूप बघितल्यात. एखादा डायलॉग तुम्ही बोलू शकता का सूरज चव्हाणचा?
डायलॉग नाही बोलू शकत.
एखादा फेमस डायलॉग, त्याचे किती डायलॉग आहेत?
नाही नाही, नको डायलॉग बिलॉग.
अरे मन.
हे गोली एका बुक्की टिंगुल हा तरी माहित असेल तुम्हाला डायलॉग.
हा, माहिती आहे.
बरं ठीक आहे, ओके, चला. तर नमस्कार, तुमचं काय नाव सर?
नमस्कार सर. ओंकार कदम नाव सर माझं.
सर, मराठी शो पाहता?
हो सर.
बरं, कोणता सदस्य आवडतो मराठी शो मधला?
Sir, Suraj Chavan, no doubt sir.
Suraj Chavan. Suraj चव्हाणच का आवडतो सर?
सर, नंबर एक माणूस आहे सर, नंबर एक स्वभाव सर माणसाचा, मराठी माणूस सर, नंबर एक.
अगदी बरोबर आहे, मराठी माणूस आहे. सूरज चव्हाणच्या अगोदर रील्स पाहिल्यात का?
हो सर, खूप.
बरं, आता मराठी शो तुम्ही बघताय, आता ग्रँड फायनल आहे नेक्स्ट वीकमध्ये, तर तुम्हाला काय वाटतंय बरं, मराठी बिग बॉसची ट्रॉफी कोण घेऊन येणार?
हो. सर, 100% सूरज चव्हाणांचे कॉल.
आणि सूरज चव्हाणलाच मिळायला पाहिजे.
हो, भेटायला पाहिजे. डिझर्विंग विनर आहे सर.
अगदी बरोबर आहे. नक्कीच नक्की. अजून काय सांगता मराठी शोबद्दल? आणि महत्त्वाचं म्हणजे जसे पहिले पण शो झाले, हिंदी पण झालेत, मराठी पण झालेत, तर कोणता शो तुम्हाला आवडतो सगळ्यात जास्त?
आता सर, मराठी शो म्हणायला गेलं तर सध्यासाठी तर सर बिग बॉसच. ह्याच्या आधी मी इतकं नाही.
बरोबर आहे. आता जो मराठी बिग बॉस सीझन 5 चाललाय हाच तुम्हाला आवडतोय केवळ सूरज चव्हाण म्हणून?
हो, आवडतो. हो सर, सूरज चव्हाणमुळे सर.
बरोबर आहे. असं मराठी शो बघताना तुम्हाला त्याच्या कोणत्या गोष्टी आवडल्या बरं, की जेणेकरून आता तो जो वावरतोय घरामध्ये बाबा, त्याचं बोलणं म्हणा, काय वाटलं तुम्हाला बाबा त्याचं, जसं लेडीजबद्दल आदर म्हणा, वुमन्सबद्दल?
हो हो सर, जसं हो, लेडीजमुळे आदर ते पण झाला पॉईंट. त्यानंतर त्याचं वागणं सर, त्याचं बोलणं सर, कधी चुकीचं करणार नाही, काय नाही, साधं माणसासारखं राहणार सर.
अगदी बरोबर आहे,
बघतो आम्ही सर, सगळं बघतो सर.
अगदी बरोबर आहे. नक्कीच, म्हणजे आपला सूरज भाऊच येणार.
चव्हाण हा फिक्सच हो.
ठीक आहे, ओके, धन्यवाद सर. मित्रांनो, आता माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला पण आहे, तर प्रत्येक लोकांची आपण प्रतिक्रिया घेतोय, मुलांची घेतोय, मुलींची घेतोय. सर नमस्कार, तुम्ही मराठी शो पाहता ना?
नमस्कार.
आता मराठी शोमध्ये तुम्हाला कोणता सदस्य आवडतो?
हा, पाहतो. सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण आवडतो. सर, सूरज चव्हाण तुम्हाला याच्या अगोदर रील्समध्ये बघितलं होतं का मराठी बिग बॉसमध्ये बघताना सूरज चव्हाण आवडायला लागला?
नाही नाही, रील्समध्ये बघितलं होतं.
बर बर. सूरज चव्हाणबद्दल तुम्ही अजून काय सांगताल सर?
नाही, गरीब मुलगा आहे.
बरोबर आहे,
म्हणजे गरिबीतून वर आलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्या पाठीमागं आपण त्यांना हे केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे, वोट केलं पाहिजे.
सपोर्ट केला पाहिजे, वोट केलं पाहिजे. बरोबर आहे. म्हणजे मराठी बिग बॉसची ट्रॉफी कुणाच्या घरात जाणार?
सूरज चव्हाणच्या.
नक्कीच सर, धन्यवाद. सर नमस्कार, तुम्ही मराठी शो पाहता ना?
नमस्कार. हो, पाहतो की.
तर कोणता सदस्य तुम्हाला आवडतो?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. काय सांगता सूरज चव्हाणबद्दल?
आहे गरीब घरातून वर आलेला पोरगा आहे, गेला बिग बॉसमध्ये.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यांना सपोर्ट केला पाहिजे आपण सगळ्या महाराष्ट्र.
तुम्ही वोट करता ना सर?
हो, करतो की.
सूरज चव्हाणला किती वेळा वोट केले तुम्ही?
आतापर्यंत प्रत्येक शनिवारी वोट केलं त्याला.
नक्कीच. बघा मित्रांनो, प्रत्येक शनिवारी सूरज चव्हाणसाठी वोटिंग करतात. अजून काय सांगता सूरज चव्हाणबद्दल?
नाही काय.
नाही काय? चला ओके. मित्रांनो, समोर बघत आहात कॉलेजचे मुली आहेत, आपण त्यांनाही विचारूया. नमस्कार ताई, तुम्ही आता मराठी शो पाहताय, मराठी शो तुम्ही बघता तर तुम्हाला कोणता सदस्य घरामधला आवडतो?
मला सूरज चव्हाण आवडतो.
सूरज चव्हाण आवडतो. सूरज चव्हाण का आवडतो?
त्याच्या रील्स वगैरे खूप छान असतात, बघतो आम्ही सगळे रील्स वगैरे.
बर,
आणि तो गरीब कुटुंबातला आहे.
गरीब कुटुंबामधला आहे. तुम्हाला काय वाटतंय बरं, आपली मराठी बिग बॉस 5 सीझनची ट्रॉफी कोणाच्या घरी जाणार?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाणच्याच घरी जाणार. सूरज चव्हाणबद्दल तुम्ही याच्या अगोदर त्याला पाहिलंय का?
नाही पाहिलं.
मग समजा तो आता बारामतीमध्ये आल्यानंतर ना
हा.
बघताल. ओके, चला अजून कोण बोलणार?
बघ.
तुम्ही बोलताल का?
अजून कोणी आहे का मराठी बिग बॉस कोण पाहतंय का? ठीक आहे, चला thank you. तर मित्रांनो, आता आपण माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजलाच आहे. भरपूर मुलं आपल्याला भेटत आहे आणि भरपूर लोक मराठी बिग बॉसमध्ये जे आता सदस्य खेळत आहेत त्यांच्याबद्दल खूप चांगली चर्चा करतायत. कोण सदस्य निवडून येणार आहे तर यापैकी नमस्कार मित्रा, तू मराठी शो पाहतो ना?
नमस्कार. हो.
बरं, मराठी शोमध्ये तुला कोण आवडतं?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. सूरज चव्हाणच का आवडतो बरं?
कारण तो एक सामान्य घरातून आलेला मुलगा आहे आणि आई वडील नसताना सुद्धा त्याने खूप मोठं म्हणजे निर्माण केलं अस्तित्व स्वतःचं.
बरोबर आहे, बरोबर आहे सर,
आणि माणसांमध्ये असं त्याच्यात लय गर्व नाही, तो आपल्या सामान्य माणसांगत बोलतो बिलतो आणि त्याला गावाची मुळात लय आवड आहे, त्यामुळे तो भारी व्यक्ती आहे म्हणून तो आवडतो मला.
बरोबर बरोबर आहे. आता एवढ्या सेलिब्रिटीमध्ये जाऊन तो खेळतोय,
आणि एवढ्या मोठ्या सेलिब्रिटीमध्ये बाकी सगळे शिक्षित आहेत त्यात, म्हणजे शिकलेले आणि थोडं कमी शिक्षण झालेलं, तर तो त्यांच्यात मिसळून गेला, ते खूप भारी वाटते.
बरोबर आहे. मग मराठी बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या घरी येते?
सूरज चव्हाण कॉम्पिटिशन होणार, पण सूरज चव्हाणच घेणार.
आता सूरज चव्हाणच्या इंस्टाग्रामला रील्स बघतो, मग त्यामधला कोणता डायलॉग तुला आवडतो त्याच्यामधला?
हो, बघतो की. गोली गद्दा.
<laughs> बघा मित्रांनो, गोलेगत धोका, तिच्या चेहऱ्यावरती स्माईल किती आली. नक्कीच मित्रा, आपला जो सूरज चव्हाण आहे तो जिंकणार. धन्यवाद. तर नमस्कार, तुमचं काय नाव?
सारंग रमेश जगताप.
हा, सारंग, तू मराठी शो पाहतो ना?
हो, पाहतो रोज.
मराठी शोमध्ये तुला कोणता सदस्य आवडतो?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाणच आवडतो.
हो.
या अगोदर त्याला रील्समध्ये बघितलंय का?
हो, बघितलेलेच मध्ये बघ.
बरं बरं, रील्समध्ये त्याचा कोणता डायलॉग पसंत आहे तुला?
गोलीगत.
गुलीगत. बरं बरं, आता तुला काय वाटतंय बरं, मराठी बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या घरी जाईल बरं?
हां. सूरज चव्हाणच्याच.
सूरज चव्हाणच्या.
हां.
अजून सूरज चव्हाणबद्दल तू काय सांगू शकतो का, की बाबा त्याची घरची परिस्थिती म्हणा किंवा त्याचं खेळणं म्हणा किंवा त्याचा स्वभाव म्हणा,
आहे घरची परिस्थिती थोडी. सगळे तुझं खूप आवडतं आपल्याला.
सगळंच आवडतो.
हो, पहिल्यापासून.
बरं बरं, म्हणजे सूरज चव्हाणचे तुम्ही खूप मोठे फॅन आहेत म्हणायचं.
फॅनच आहे
नक्कीच नक्कीच, म्हणजे यात काय वाद नाही आहे, आपल्या सूरज चव्हाणच्या घरीच मराठी बिग बॉसची ट्रॉफी येणार.
ट्रॉफी जाणार.
चला, thank you. तर मित्रांनो, आपण माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला आहेत, समोर काका आहेत. काका नमस्कार.
नमस्ते.
काका, तुम्ही मराठी शो पाहता?
हो, पाहतो ना.
मराठी शो भरपूर सदस्य त्यामध्ये तुम्ही बघत असता.
हो, बघत.
मग काका, मराठीमध्ये जे आता सदस्य आहेत त्यामधला कोणता सदस्य तुम्हाला आवडतो काका?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण. बघा मित्रांनो, जसं की काकांनी सूरज चव्हाण, सूरज चव्हाण याच्या अगोदर तुम्ही कुठं बघितले त्याला?
ह्याच्या अगोदर गावाकडं पाहिले.
इंस्टाग्रामला म्हणा किंवा हां गावाकडे बघितले तुम्ही?
हां, गावाकडं बघितले त्याला.
तर काका, तुम्ही गावाकडची कशी परिस्थिती त्याची?
फार गरीब, त्याची फार नाजूक परिस्थिती आहे, नाजूक परिस्थितीतून आलेला आहे आणि तो आता एवढी कॉमेंट्री भूमिका करतो, त्याचं ऐकायला चांगलं वाटतं, बरं वाटतं आणि त्याने असंच पुढं जावावं.
बर, अगदी बरोबर, नक्कीच मनापासून. म्हणजे आज तो खूप गरीब परिस्थितीमधनं पुढे गेलेला आहे.
हां, पुढं गेलेला आहे.
बरोबर आहे. काका, अजून तुम्ही सूरज चव्हाणबद्दल काय सांगता बरं?
आणखी काय, त्याला खूप खूप शुभेच्छा देणार.
त्याला वोट करा सगळ्यांनी, है ना?
हो, त्याला वोट केलं पाहिजे सगळ्यांनी. हां,
आणि मराठी बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या घरात आली पाहिजे?
सूरज चव्हाणच्या.
नक्कीच काका, धन्यवाद. मित्रांनो, आपण आता माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजलाच आहे. तर सर नमस्कार, तुमचं काय नाव?
शुभम वळकुंडे.
सर, तुम्ही मराठी शो पाहता ना?
हो, बिग बॉस पाहतो मी.
बिग बॉस. तर आता शोमध्ये जे सदस्य आहेत त्यामध्ये कुणाचा चांगला स्वभाव तुम्हाला आवडतो?
सूरज चव्हाण आम्हाला आवडतो, कारण तो असताना बारामतीचा आहे आणि आमच्या सर्व बारामतीकरांची इच्छा आहे की बारामतीमध्ये बिग बॉसची ट्रॉफी यावी, कारण आजपर्यंत एकही स्पर्धक बारामतीतला नव्हता आणि सूरज चव्हाण हा सर्वसामान्य कुटुंबातील आहे.
बरोबर आहे,
त्याला सर्व त्याची जे आईवडील आहेत त्याला नसल्यामुळे ही सर्व बारामतीकरच त्याचे आईवडील आहेत, ही सर्व जनताच त्याची मायबाप आहे.
अगदी बरोबर आहे,
त्यामुळं सर्वांनी त्याला निवडून द्यावं आणि ही ट्रॉफी बारामतीमध्ये आलीच पाहिजे.
बरोबर आहे.
त्यासाठी सर्वांनी वोट करा.
नक्कीच सर, बरोबर आहे. बघा मित्रांनो, जसे की सरांनी सांगितलं, जे बारामतीमध्ये लोक त्याचे आईवडील आता बनलेले आहेत. बघा मित्रांनो, किती सुंदर असं. सर thank you, तुम्ही खूप छान प्रतिक्रिया दिली.
आणि जे सर्व तरुण युवक आहेत ते त्याला भावासारखे आहेत, त्यामुळे तू भिवू नकोस, लढत राहा, आम्ही तुला जिंकवत राहू.
भावासारखे आहेत. नक्कीच नक्कीच सर, तुमचा हा व्हिडिओ मी कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवीन. जसं की तुम्ही सांगितलं की आम्ही सर्वजण तुझे भाऊ आहेत आणि आम्ही सर्वजण तुला वोट करणार. धन्यवाद सर. तर मित्रांनो, आपण आता माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला आहे. सर नमस्कार, तुमचं काय नाव?
माझं नाव आर्यन राजेंद्र बर्गे.
हां सर, तुम्ही मराठी शो पाहता ना?
हो सर.
बरं, काय सांगताल बरं मराठी शोबद्दल?
मराठी शो मध्ये सर बिग बॉस शो आहे, तो खूप मस्त आहे आणि आपण नाही का तो डेली बघत आहे शो. आणि तो शो बघण्याचं कारण म्हणजे पहिलं का बघत नव्हतं, पण आज एक सामान्य माणूस जसं की सूरज चव्हाण, म्हणजे अतिशय गरीब होतकरू मुलगा आहे आपल्यातला, तो जो आज तिथे गेला आहे बिग बॉसमध्ये, त्याच्या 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 कारणामुळे आपण आज तो बिग बॉस शो बघत आहोत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. सर, तुम्ही याच्या अगोदर त्याच्या रील्स बघितल्यात का इंस्टाग्रामच्या?
हो सर, त्याला आपण पहिल्यापासून फॉलो आहे.
फॉलो.
म्हणजे जसं कळते आई, म्हणजे पहिला काय आमच्याकडे फोन वगैरे नव्हता, आई वडिलांचा फोन होता, त्याच्यावरती देखील त्यांच्या कॉमेडी रील्स वगैरे असायचे, ते आम्ही बघायचो.
सर, अजून मराठी शोबद्दल तुम्ही काय सांगताल बरं? त्याचं वागणं म्हणा किंवा त्याचं म्हणतात ना लेडीजबद्दल आदर म्हणा, हे असं कुठं शोमध्ये कुठली गोष्ट तुम्ही बघितली का?
सर असे म्हणजे कोणत्या शोमध्ये एवढा आदर वगैरे नसतो, पण सूरज चव्हाण हा सामान्य माणूस आहे आणि तो एवढा लेडीजचा वगैरे आदर करतो आणि तिथं एकदम म्हणजे शांत असतो.
अगदी बरोबर आहे,
कोणी काय बोलतं, कोणाचे भांडणं वगैरे चालू असते सारखे, तसं हे एकदम शांत आहे.
बरोबर आहे.
बुवा तुमचं तुमचं काही चालू द्या, माझं मी एकदम गप्प बसतो.
म्हणजे मराठी बिग बॉसची ट्रॉफी कुणाच्या घरी येणार?
सूरज चव्हाण 100% बारामतीमध्ये ट्रॉफी येणार.
नक्कीच सर, thank you sir. Sir नमस्कार, तुमचं काय नाव सर?
नमस्कार. आर्यन काटे देशमुख.
मराठी शो पाहता तुम्ही?
हो, पाहतो.
मराठी शोमधला कोणता सदस्य तुम्हाला आवडतो?
सूरज चव्हाणच.
सूरज चव्हाण.
हां.
सूरज चव्हाण का आवडतो सर तुम्हाला? काय त्याचं सांगू शकता का?
कसं आहे, एक तर पहिलं तर बारामतीकर म्हणून आवडतो, त्यात ग्रामीण भागातून आलाय त्यामुळे आवडतो.
बरोबर आहे,
आणि त्याबद्दल तो मनाने खूप साफ आहे तिथं. म्हणजे बाकीचे कसे तोंडापुढं वेगळे दाखवतात आणि मागं वेगळे, पण तो जो आहे तो खरा आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे आम्ही त्यांना
त्याची जी प्रतिमा आहे ना, ओरिजिनल आहे म्हणायचं, जी आहे तीच आहे.
हा जे आहे तीच आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे बाकीच्या आता सेलिब्रिटीमध्ये जाऊन तो खेळतोय, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे सर?
नक्कीच एक बारामतीकर म्हणून आणि एक ग्रामीण भागातला मुलगा मुलगा म्हणून आम्हाला त्याचा खूप अभिमान आहे आणि खूप त्याच्याबद्दल आम्ही आणि जिंकावी अशी आमची सर्व बारामतीकरांची, ग्रामीण भागातील मुलांची इच्छा आहे.
म्हणजे मराठी बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या घरात आली पाहिजे?
बारामतीकरांच्याच आली पाहिजे.
बारामतीकर. बघा मित्रांनो, जसं की सरांनी सांगितलं, बारामतीकरांच्या घरात म्हणजे सूरज चव्हाणच्या घरीच ट्रॉफी आली पाहिजे. आणि किती चेहऱ्यावरती स्माईल म्हणा आणि किती कॉम म्हणतात ना आत्मविश्वास की सूरज चव्हाणबद्दल. Thank you sir, धन्यवाद. सर नमस्कार, तुमचं काय नाव सर?
नमस्कार. संतोष हनुमंत जगताप.
सर तुम्ही आता मराठी शो पाहताय ना?
हो, पाहतोय.
बरं, त्यातला कोणता सदस्य तुम्हाला आवडतोय सर?
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
हां.
सूरज चव्हाण तुम्हाला शोमध्ये आवडायला लागला का याच्याबद्दल तुम्ही रील्स पण त्याच्या बघितल्यात?
सूरज चव्हाणच्या टिकटॉकपासूनच्या रील आम्ही पाहतोय.
अरे वा, खूप मोठे फॅन आहेत तुम्ही सूरज चव्हाणचे.
हो.
सूरज चव्हाणबद्दल सर काय सांगताल बरं तुम्ही?
नाही, सूरज चव्हाण एकदम सर्वसाधारण कुटुंबातून गेलाय, त्यामुळं तो जिंकलाच पाहिजे. आणि ते बाकीचे सदस्य आहेत, तुम्ही TRPसाठी जर त्यांच्या नॉमिनेट करत नसाल तर त्या गोष्टी तुम्ही 100% लोकांचं काय मत आहे किंवा लोकांचे भूमिका काय आहेत ह्या सगळ्या तुम्ही पाहिल्या पाहिजेत. लोकांचा रोष कोणावर वाढत चालला आहे, आपण लोकांचं वोटिंग कोणाकडे आहे, त्या गोष्टी आपण पाहून त्या गोष्टीतनं मग नॉमिनेट कोणाला करायचं, कोणाला ठेवायचं.
लोकांचं वोटिंग कोणाकडे आहे? बरोबर आहे,
आणि जर मग 100% जर बिग बॉस जर तुमचं पहिल्यापासूनच जर ते ठरलेलं असेल कोणाला जिंकवायचं तर मग ते पाहण्यात अर्थ नाही.
ते ठरवलं पाहिजे. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां.
जसं की सरांनी सांगितलं की जसं की सूरज चव्हाण याला वोटिंग भरपूर लोक करतात, वोटिंगच्या आधारे तुम्ही त्याचा दृष्टिकोन बघा आणि त्यामध्ये ते हे करा पुढं नाही का त्याचा हे करा.
हम्म. हां. हो, 100%.
तर मी सर आता नेक्स्ट वीकमध्ये ग्रँड फिनाले आहे, तर ट्रॉफी मराठी बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या घरी जाईल?
हां. मराठी बिग बॉसची ट्रॉफी तशी अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्राच्या मते सूरज चव्हाणच्या घरीच गेले पाहिजे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
पण आता ते जर मी म्हटल्याप्रमाणे आता जर तुमचं फिक्स पहिलंच असेल तर मग आपण सांगू शकत नाही, किंवा त्यात जर राजकारण काय असेल तर ते पण आपण सांगू शकत नाही.
ठीक आहे, जाऊन द्या. आपण ईश्वरचरणी हेच प्रार्थना करू की आपल्या सूरज भावाच्या घरीच मराठी बिग बॉसची ट्रॉफी जाऊ.
100% गेले पाहिजे.
Okay, thank you sir. नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार, माझं नाव मयूर सोळुंके.
बरं सर, तुम्ही मराठी शो पाहता ना?
हो, पाहतो सर.
मराठी शो मधले कोणता सदस्य तुम्हाला आवडतो सर?
सूरज चव्हाण सर, कारण की एकदम सामान्य घरातून आलेला तो व्यक्ती आहे आणि त्याच्या वागण्यात खूप सामंजस्यपणा आहे, इमानदारीनं वागतो आणि भांडणं वगैरे काहीच करत नाही आहे. त्याच्यामुळं त्याचा स्वभाव खूप चांगला आहे सर.
याच्या अगोदर तुम्ही त्याला कुठं बघितले सर?
याच्या अगोदर रील्सवर पाहिलं, इंस्टाग्रामवर मी त्याला फॉलो आहे. त्याच्या रील्स वगैरे एकदम छान असतात आणि सगळं गावठी भागातलं जे पण ग्रामीण भागातली जे परंपरा आहे त्याच्याबद्दल त्यांना सांगितलेलं आहे त्या रील्समध्ये.
बरोबर आहे,
एकदम मस्त आहे.
म्हणजे एकदम साधा सिंपल हा आपला सूरज आहे.
Yes yes sir.
Marathi show मधली ट्रॉफी कोणाच्या घरी जाणार सर?
सर, नक्कीच बारामतीमध्येच येणार आहे, 100% येणार आहे.
नक्कीच तुमचा हा तुमच्या शब्दाला यश मिळो आणि आपलं गणपती बाप्पा तुमची प्रार्थना ऐकू आणि आपला सूरज चव्हाणच विनर हो.
नक्कीच. हो, येस Yes, 100% sir.
Yes, okay, thank you sir.